Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली पु ल देशपांड्यांच्या हसवणूकमधील गोष्ट आहे मी आणि माझा शत्रूपक्ष याचा दुसरा भाग. चला तर मग मी सुरू करते, पण सुरू करण्या अगोदर तुम्हाला मी विनंती करेन, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा दरवाजा इथं म्हणजे सिटिंग कम बेडरूमकडे, हा डायनिंग कम ड्रॉइंग हॉल, ही एक स्टडी कम गेस्ट रूम. काही वेळाने मला कुलकर्णीसुद्धा माणूस कम शैतान वाटायला लागला. आता हा वर जायचा दरवाजा म्हणजे दोन मजली आहे, मी भेदरून म्हणालो, कारण आणखी एक मजला म्हणजे कुलकर्णी आणखी एक तास खाणार. ही शिवाय वर गच्ची आहे, वाळत टाकायला वगैरे बरी पडते. गच्चीचा एवढाच उपयोग मला आठवला, पण मी गच्चीवर टेरेस गार्डन करणार आहे. या कुलकर्ण्याने गच्चीवर बाग केली काय किंवा तिला खाली उडी मारण्यासाठी उपयोग केला काय, मला खरोखरच त्यात इंटरेस्ट नव्हते. पुढला तासभर कुलकर्णी मला त्या कागदावरून हिंडवीत होता. आता हे किचन, इथे सगळ्या सोयी केल्या आहेत, चूल बिल सगळं उभ्यानं, भिंतीत तिथल्या तिथं कपाटं, आणि इथं काय मजा केली आहे, कुलकर्ण्याने कुठेतरी बोट ठेवून दाखवले. मी ती मजा बघायला त्याच्या खांद्यावरून मान खुपसली. खरकटी भांडी या खिडकीतून सरकावली की थेट बाहेरच्या मोरीत, सगळं ऑटोमॅटिक. वाह, ही भलतीच मजा आहे. हे वास्तविक मी उपरोधाने, म्हणजे ज्याला साधी माणसे थोड्याशा खवचटपणाने म्हणतात तसा बोललो, पण कुलकर्णी उपरोध ऐकण्यापलीकडे गेला होता. म्हणजे भांडी घासणारी बाई आत यायला नको, घासून झाली भांडी की पुन्हा आत सरकावली, सगळं बाहेरच्या बाहेर. मला घराच्या दारातून कुळ्या आत सरकवतोय आणि त्याची बायको त्याच्या तोंडात घास सरकवून त्याला थेट बेडरूममध्ये सरकवते आणि आरे मिल्क कॉलनीतल्या दुधाच्या बाटल्या भरतात तशी एका चकतीवर त्याची पोरे गोल उभी आहेत आणि त्यांची तोंडे ऑटोमॅटिक भरली जात आहेत आणि सरकत्या पट्ट्यावरून ती आपापल्या अंथरुणावर आडवी केली जात आहेत, असले भलते सलते ऑटोमॅटिक दिसायला लागले. सोयी हा तर नवीन घर बांधणाऱ्यांच्या घराची माहिती ऐकताना केवळ उच्छाद असतो. भिंतीतली कपाटे, घटकेत कॉटचे टेबल कसे होते, टेबलाच्या खुर्च्या, डायनिंग टेबल कम बेड, खिडकीची भिंत, भिंतीच्या फोल्डिंग खाटा, फोल्डिंग किचन, दिवा कम फ्लॉवरपॉट, माती कम दगड, एक ना दोन, फाटक उघडले की आतली बेल कशी वाजते, जाताना नाही लावले तर पुन्हा कशी वाजते, त्याचे कौतुक. एका उत्साही घरमालकाने तर बाहेरून बेल दाबल्याबरोबर आत बेल न वाजता दिवा लागतो आणि मग कुठेशा दडवलेल्या आरशात पाहुणा दिसतो तो नको असलेला पाहुणा असला तर आपण आतून दुसरी बेल दाबायची. म्हणजे मग त्या पाहुण्याच्या पायाला एक ऑटोमॅटिक कुत्रा चावून फक्त त्याचे धोतर किंवा पॅन्ट फाडतो. ही सोय आपण कशी केली आहे हे सांगितले होते. ऑटोमॅटिक वरवंटासुद्धा त्याच्या डोक्यात पडायची सोय करता येते. पण तेवढ्यात पाहुणा जर सरकला तर फरशी फुटायची संभव होती म्हणून त्याने पॅन्ट अगर धोतर फाडणारा ऑटोमॅटिक कुत्रा बसवला होता. या एकदा, दाखवीन मजा, असेही त्याने मला आग्रहाचे निमंत्रण दिले होते. मी माझ्या घरी सार्वजनिक सत्यनारायणाची वर्गणी मागायला आलेल्या एका इसमाला तो पत्ता देऊन ते फार दानशूर आहेत जा म्हणून धाडले होते. शिकाऱ्यालाच पाठवणार होतो, पण शिकारी हाफपॅन्ट घालतात, त्यामुळे नुसत्या पायाला चावला तर तो ऑटोमॅटिक कुत्रा मोडायचा. अजून मला बरेच लोक त्यांच्या घरी पाठवायचे आहेत. चोवीस तास खेळते पाणी, पश्चिमेचे वारे, गडी नोकरांना आणि भंग्यांना परस्पर किंवा बाहेरच्या बाहेर यायला जायला वाटा, अधिक सिमेंट मिळवताना कसा ताप झाला यातले काहीही न बोलता घर दाखवणारा मालक जर कुणाला भेटला असेल तर मला कळवावे. मी टिळक किंवा लकडी पुलाच्या मध्यावर त्याचा जाहीर मुका घ्यायला तयार आहे. मालकीण असली तर तिथे मी हिच्याकडून तिची ओटी भरून घेईन. ह्या दोन बेडरूम्स. त्यांनाही अटॅच्ड बाथरूम. कुलकर्ण्याचे संपत नव्हते. एका बाथरूमला दोन अटॅच्ड बेडरूम्स का म्हणत नाहीत? ये, दाखवतो. सुमारे तासभर तो प्लॅन दाखवल्यावर त्याने मला बांधकामाच्या दिशेला खेचले. इतका वेळ तो प्लॅन बघत राहिल्यामुळे पाय ही एका शरीराला जोडलेली नवी व्याधी आहे अशा रीतीने ठणकत होते. पुन्हा एकदा त्या लपलपत्या फळ्या चढणे आले. सांभाळून हं, हे फ्लोरिंगचं काम ओलं आहे. मी सांभाळून जायला लागलो. तेवढ्यात एका लोखंडी सळीने माझ्या धोतराच्या काठाचे चुंबन घेऊन धोतराचा निकाल लावला. अर्रर्र, धोतर फाटलं का? म्हणून मी इथे येताना नेहमी हाफपॅन्ट घालतो. कुलकर्ण्या, मी मनात म्हणालो. घर तुझं आहे, ते कधीतरी पाहायला जावं लागेल म्हणून आम्ही काय सदैव चड्ड्या घालून तयारीत हिंडायचं? धोतर फाटल्याचे दुःख नव्हते, पण कुलकर्णी सोकावत होता. धोतराचा चांगला वीतभर तुकडा लोंबत होता एखाद्या पताकेसारखा. तो पायात येऊन कुळ्याच्या ओल्या फ्लोअरिंगवर माझ्या चेहऱ्याचा शिक्का उमटेल ही वर भीती होती. कुळक्या मात्र सराईतपणाने त्या कडेकपाऱ्यातून चालत होता. जपून हं, वर प्लास्टरिंग चाललंय. हे म्हणेपर्यंत वरच्या गवंड्याच्या थापीतला ऐवज माझ्या उजव्या खांद्यावर पडून माझ्या निळ्या कोटावर नवचित्रकलेचे एक प्रात्यक्षिक झाले. आं? काही नाही. धुतल्यावर जाईल. हा पाहिलास का आमचा नोकरांचा संडास? कुलकर्ण्यांच्या नोकरांचा संडास पाहायला मला उलन कोटाच्या धुलाईचा भुर्दंड भरावा लागणार होता आणि उजव्या खांद्यावर कोटावरची ती चुनाशिमटीची चित्रकला वागवीत खुरमांडीकराचा पत्ता शोधीत हिंडायचे होते. नोकरांचा संडास इंडियन स्टाईलचा ठेवलाय. बाकीची कमोड सिस्टीम. कुलकर्णी हे अगदी खुशीत येऊन सांगत होता. आता हे समस्त कुलकर्णी घराणे आणि त्यांचे दासदासी आपापली पोटे कुठल्या सिस्टीमने साफ करतात हे ज्ञान मला कशाला? पण त्यालासुद्धा मी अरे वा, छान केलंस वगैरे शिफारशी दिल्या.
इथून मात्र जरा जपून हं, भिंतीचा गिलावा खराब करशील. हं, हा जिना. हा असा इथून घेणार. असे म्हणून कुलकर्णी त्या लडबडत्या शिडीवरून टुणटुण करीत वर चढून गेला. मी साऱ्या कुलदेवतांचे स्मरण करून ती शिडी चढायला सुरुवात केली. वरून चुनामातीच्या लिबलिबीत मिश्रणाने भरलेले घमेले डोक्यावर घेऊन एक मजूरबाई उतरायला लागली. मी चांगल्या चार पायऱ्या चढून वर आलो होतो. त्यापुढले मला नीटसे आठवत नाही. आठवतो फक्त महिनाभर प्लास्टरमध्ये घातलेला पाय, डॉक्टरची बिले आणि बेशुद्ध असताना मी स्लॅब, सिमेंट, कमोड सिस्टीम असले काहीतरी बडबडत होतो यावरून झालेली चेष्टा. बरा होऊन आपल्या पायांनी टेबलापर्यंत चालत गेलो. टेबलावर कुलकर्ण्यांच्या वास्तुशांतीचे निमंत्रण माझ्याकडे पाहून फिदीफिदी हसत होते. घर बांधणारे, शिकारी वगैरे गनिमांच्या गोटात मी नेमका जाऊन अडकतो. नुसते एखाद्याने सगळ्या सिस्टीमसकट घर दाखवले तर मी म्हणतो चालेल, पण दाखवीत असताना सारखी परीक्षा घेत असतात. एका घरमालकाची तर मी सुतार, गवंडी आणि प्लंबर ह्या तिन्ही परीक्षा दिल्या आहेत अशी समजूत झाली असावी. आता ह्या विटा कुठून मागवल्या असेल सांगा पाहू? पहिला प्रश्न. गोलंदाजी करावी तशी बांधकाम या विषयावरची तो माझ्यावर घरंदाजी करीत होता. मी गप्प राहिलो. विटा कुठे मिळतात ते मला ठाऊक असायचे कारण काय आहे? मी प्रश्न टाळावा म्हणून म्हटले. विटा ना वीटबाजारातून. मला वाटले संबंध संपला, पण नाही. घरे बांधणारे लोक सिमेंट काँक्रीटच्या सहवासात राहून अभेद होतात. मला वाटलंच, ह्या बाजाराच्या विटा नाहीत, घरी पाडून घेतल्या. मला फक्त बुंदी घरी पाडता येतात इतपत ज्ञान होते. विटांचे नवीन ऐकत होतो. घरी? घरी म्हणजे स्पेशल भट्टीवर जाऊन. हे पहा ना, ही बाजारची वीट आणि ही आमची. मी पुढले दोन तास उजव्या हातात घरची आणि डाव्या हातात बाजारची वीट घेऊन त्याचे घर पाहत हिंडत होतो. एखाद्या गोष्टीचा कंटाळा येण्याला वीट येणे का म्हणतात हे त्या दिवशी कळले. कुठेही नवीन घराचे बांधकाम दिसले की मी आपला खाली मान घालून जातो. न जाणो बांधणारा ओळखीचा निघाला की आली कमबख्ती. पण कधीकधी चांगल्या बांधून राहत्या झालेल्या घरातूनसुद्धा हाक येते. वेळ काय सांगून येते? एका गृहस्थाने स्वतःच्या घरात इतक्या करामती केल्या होत्या की ते घर आहे की कौरवांचा मोरू करायला बांधलेली मयसभा आहे ते कळेना. भिंत म्हणून कुठेसा टेकलो तर फळीने ढकलून दिले. भिंतीतून टेबल येणाऱ्या गुंडीलाच मी टेकलो होतो. वॉशबेसिनपाशी गेलो आणि हात पुढे केल्यावर आपोआप पाणी आले. नळाला पाणी येते ह्या गोष्टीवरचा माझा विश्वासच उडाला आहे. सध्या म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आम्ही मुंबईकर नळाची जितकी प्रतीक्षा करतो तितकी कुणीही केली नसेल. दमयंतीनेसुद्धा. आणि इथे आपोआप पाणी?
माझी त्रेधा पाहताना तो घरमालक आणि त्याचे समस्त कुटुंब मनसोक्त हसत होते. इथं प्रत्येक गोष्ट आपोआप होते साहेब. मला मोठे लोक आणि साहेब या संबोधनांनी हाक मारणाऱ्यांना कधीही सद्गती लाभणार नाही. मोठे लोक म्हणणाऱ्यांना रौरव आणि साहेब म्हणणाऱ्यांना कुंभीपाक. अजून सुपरिटेंडंट म्हणून पर्मनंट नाही. मोठे लोक काय, साहेब काय, छ्या! ही पाहा ऑटोमॅटिक चूल. मी बरणीतल्या चकल्या पाहात होतो. मला मात्र चहाबरोबर ग्लुको बिस्कीट. आणि इथे बरणीत तुडुंब भरलेल्या चकल्या. मी एकवेळ काड्याची पेटी चहात बुडवून आनंदाने खाईन, पण ग्लुको बिस्कीट माझे डोकेच काय पण मज्जातंतूंपासून अंगठ्याचे जे कोणी तंतू असतील तिथपर्यंतच्या तंतू, अस्थी, यकृत, प्लीहा वगैरे सर्वेंद्रियांना धक्का देऊन जाते. साहेब, हा ऑटोमॅटिक ग्राइंडर. काय वाट्टेल ते टाका. एका मिनिटात पीठ. त्या ग्राइंडरची साईज लहान होती. नाहीतर मी साक्षात त्या घरमालकाला त्यात टाकून पाताळविजयम नामक मद्रासी सिनेमातल्या राक्षसासारखा हा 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 करून हसलो असतो. आणि हा संडास. का हो, इथंही ऑटोमॅटिक होतं की कुथावं लागतं? मी शेवटी घरात नाही पण परसातही नाही. खोली आहे पण रुंदी नाही अशा त्या स्थळाच्या उंबऱ्यावर पकडून त्या घरमालकाचा हिरण्यकश्यपासारखा शब्दाने का होईना कोथळा काढला. तो गृहस्थ माझ्याबद्दल मी एक पाजी माणूस असल्याचे सांगत होता असे कळले. मी पुन्हा एका मद्रासी सिनेमातल्या पाताळविजयम राक्षसासारखा हा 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 करून हसलो.
तिथे काढून आणलेले फोटो दाखवणारी एक अभेद फळी आहे.
शिकारी, घरवाले याखेरीज माझ्या शत्रुपक्षात प्रवासाला जाऊन आल्यानंतर अगं, परवाचं आपलं काश्मीरचं अल्बम आण.
मी बरा आयते जांभूळ तोंडात टपकावे तसा त्यांच्यापुढे टपकतो.
माझ्या काळजात गलबलले. भिंतीवरच्या घड्याळात तीन वाजले होते. तिथे सहा वाजलेले दिसायला लागले. मग अगं ते अल्बम घेऊन आली. हा निघताना पुण्याच्या स्टेशनवर काढला. इथून सुरुवात. प्रत्येक फोटोला पाच मिनिटांचे संथपणाने चालते समालोचन. धावते नव्हते नव्हे. त्यात अगं आणि अहो यांचे मतभेद. हा सोलनमर्ग, अहो सांगत होते. इश्श, हा सोलनमर्ग नाही काही, हा गुलमर्ग, अगं म्हणाली. अगं पण इथंच नाही का तू घोड्यावर बसली होतीस? मग घोडं खाली बसलं एकदम ते, अहो म्हणाली. मेलं मरतुकडं तर होतं ते इथं नाही काही, ते टोलनमर्गला. हा गुलमर्गच आहे. तुम्ही पाय घसरून पडलात तो. हा तिथंच का नाही पडून राहिला? मी नेहमीप्रमाणे मनात म्हटले. हो हो, अहो काय ब्युटिफुल आहे. काश्मीरमधली फुलं तर इतकी ब्युटिफुल असतात, अहो म्हणाले. मग आमच्या पेशवे पार्कमधली फुलं काय कुरूप असतात? माझा महाराष्ट्रीयन नावाचा बाणा नेहमीप्रमाणेच मनात. हा डाळ लेक, अहो म्हणाले. कसला लेक? मी म्हणालो. डाळ. डाळ नव्हे, डाल, अगची दुरुस्ती. ही बद्रीकेदाराची वाट, अहोंनी पान उलटले. त्या फोटोत मला फक्त धुक्यासारखे काहीतरी दिसत होते. हा फोटो चंद्रावरील खड्डे म्हणून खपला असता. हे पाहिलंत का? अहोंनी मला दोन काळे ठिपके दाखवले. बघू, काय करणार? मी पाहिले. डाव्या घोड्यावर मी आणि ही उजव्या घोड्यावर.
तिथे त्या मुदलावर चढलेले व्यास कुठून दिसणार? पण प्रवाशी फोटोवाल्यांना दिव्यदृष्टी असते.
त्या फोटोत जिथे मुदलातले घोडेच दिसत नव्हते.
जिथे चिनाराची झाडं, अहो म्हणाले. इश्श, अहो ते अक्रोडाची. अगं म्हणाल्या. हो हो, अगं ते अक्रोड फोडायचं आणलंय आपण काश्मीरहून ते दाखव ह्यांना. मग अगं तो अक्रोड फोडायचा काश्मिरी अडकित्ता घेऊन आली. घरात अक्रोड नसल्यामुळे त्यात जायफळ फोडून दाखवण्याचे प्रात्यक्षिक झाले. माणसे प्रवासाला गेली की येताना काय वाट्टेल ते आणतात. ज्या अक्रोडाची आधीच बेचाळीस पिढ्यांत आणि पुढच्या एक्केचाळीस पिढ्यांत खरेदी होण्याची शक्यता नाही असल्या वंशातली ही मानवे काश्मीरहून ते अक्रोड फोडायचे काय ते कशाला आणतात? काश्मीरला जाऊन फोटो न काढता निमूटपणे परत येणाऱ्या आणि अक्रोड फोडायचे ते काय ते न आणणाऱ्यांचाही मी भर टिळक आगर लाकडी पुलावर अनंत चतुर्दशीच्या गणपती विसर्जनाच्या गर्दीसमोर मुका घ्यायला तयार आहे. जिथे जायचे तिथे जावे, पाहावे, काय ते खावे न यावे. खरेदी कशाला? लक्ष्मी रोड आणि रानडे रोड, मुंबई अठ्ठावीस ह्या प्रांतात जगातले काय मिळत नाही? तसे पाहिले तर पुणे आणि मुंबई यापलीकडे जगात पाहण्यासारखे आहे तरी काय? आमच्या एका मित्राने यात्रा कंपनीच्या प्रवासातून येताना स्वस्त मिळाली म्हणून दिल्लीहून गुरख्यांकडे असते तसली खुकरी आणली होती. आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना दाखवून काव आणला होता. हा आमचा मित्र पोस्टमनलासुद्धा पाहून चळचळा कापतो तो त्या खुकरीचा काय उपयोग करणार आहे हे एक पशुपतेश्वरच जाणे. सारांश प्रवासातून येणारी मंडळी फोटो आणि वस्तू दाखवून दाखवून जीव काढतात. त्या अल्बममध्ये एकतर एकच फोटो पुन्हा पुन्हा चिटकवल्यासारखा वाटतो. वर्णननिराळे. बाबासाहेब उंबरकर एकच वाघ पुन्हा पुन्हा मारून जंगलाचे नाव बदलून कथा सांगतात तोच प्रकार. हे पाहिलंत का? आम्ही जोशीमठात एका चट्टानावर उतरलो होतो तिथला हा फोटो. त्या फोटोत दहा बारा माणसे उभी होती. कुठल्याही दैनिकात तो फोटो चोरट्या अफूची आयात करणारी टोळी किंवा एखाद्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांचा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांसमवेत काढलेला ग्रुप फोटो म्हणून छापून येता तरी चालला असता. त्यांना तुमचा तो पोहताना काढला होता तो दाखवा, अगची फर्माईश झाली. खरंच कुठे गं गेला तो? ह्या अल्बममध्ये दिसत नाही. मी खणात बघते. मग खणाची उलथापालथ सुरू. घड्याळाचा काटा सरकतोय आपला पुढे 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 पुढे. इकडे खण, कपाटे, ट्रंका यांचे उत्खनन जारी. ह्या प्रापंचिक उत्खननाचे एक वैशिष्ट्य आहे. इथे हवी ती वस्तू सोडून काय वाट्टेल ते सापडते. हरवणे हा एकमेव गुणधर्म असणाऱ्या शर्टाच्या गुंड्या शोधताना एखाद्याला कोहिनूर हिरा सापडला असे जरी मला कोणी सांगितले तरी मी विश्वास ठेवायला तयार आहे. इकडे ते उत्खनन चालू होते आणि सोबत आश्चर्योद्गार. अय्या, हे पाहिलंत का? आपलं ते जुनं अल्बम सापडलं.
क्षणार्धात मला मनुष्यप्राण्याची मरणोत्तर अवस्था काय असते याचा साक्षात्कार घडला. अगं बाई, अमृतांजन इथंच होतं की. हे बघा, परवा चक्कर घालावं म्हणून आकडे शोधशोध शोधले. इथंच होते. हा पाहिलात का तुमचा पट्टा? जादूगाराच्या हॅटीतून रंगीत गोट्यांपासून ते सशापर्यंत. तेवढे ह्या शब्दांचे स्त्रीलिंग कुणाला आठवत असेल ते सांगा. ही विनंती. काय वाट्टेल ते निघते. तशा अनेक गोष्टी निघत होत्या. पण ह्यांचा पोहतानाचा फोटो काही सापडला नव्हता. एक कप चहावर माणसानं काय काय म्हणून सोसावं हे मी अर्थातच मनात म्हणत होतो. मी काढते हं तो फोटो शोधून. वरच्या बॅगेत असेल. स्टूल आणता का जरा? मग आहोंनी स्टूल आणले. अहो त्याच्यावर चढले. अहो त्याच्यावर चढले. वरच्या बॅगा खाली आणल्या. त्यासकट ते खाली येते तर काय मजा आली असती हे मी अर्थातच मनात म्हणालो. ह्यातल्याच कुठल्याशा बॅगेत आहे. तवर ते दुसरं अल्बम बघा. अगचा सल्ला. मी ओढलेले मरण पाहावे तसे ते अल्बम पाहायला लागलो. हे आमचे आजोबा. म्हणजे तीन पिढ्यांचा इतिहास मला ऐकावा लागणार होता. हो का? हो, हे आमच्या वडिलांचे वडील. वडिलांचा फोटो नाही त्यांनी काढू दिला. आईच्या वडिलांच्या काळी समाजात असलेला सुज्ञपणा एकाएकी का नाहीसा व्हावा ह्या विचाराने मला अपार खिन्नता झाली. फार प्रेमळ होते आमचे नाना. त्या प्रेमळ नानांना मी डोळे भरून पाहून घेतले. नानांचा चेहरा भेदारलेल्या मिशांमुळे उग्र होता की झोपाळू डोळ्यांमुळे करुण होता हे मला ठरवता येईना. सर्कशीतील नोकरी सुटल्यामुळे उद्याच्या चिंतेत पडलेला वाघाचा चेहरा जसा दर्शनी एक आणि अंतर्यामी दुसरा असावा तसे हे नाना होते. आणि हे ओळखा पाहू. या उद्गाराने मी भानावर आलो. दाखवण्यासाठी म्हणून उपवर मुलींचे फोटो काढणारे खास फोटोग्राफर विधात्याने जन्माला घातले आहेत ह्या जातीचा तो फोटो सदरहून सदरीचा आहे हे मी ओळखले. पण ओळखा पाहूला ओळखायचे नसते. एक शिष्टाचार म्हणून तो आम्ही पाळतो. म्हणून तर ही दैनावस्था. म्हणून मी उगाचच चुकवून दाखवले. चेहरा तर ओळखीचा वाटतो. वास्तविक तो चेहरा चांगला तीन हनुवट्यांचा गुणाकार होऊन समोर बॅग घेऊन ह्यांचा पोहतानाचा फोटो शोधत बसला होता. ओळखा ना. तीन ट्राय. ते म्हणाले. काननबालेचा का हो? हे काननदेवी, आमार तोमार क्षमा किंवा खोमा जे काही तुम्ही बंगालीत म्हणत असाल ती कोरो प्लीज. तो फोटो काननबालेसारखा दिसतो म्हटल्यावर अगं आणि अहो माझ्यावर तुडुंब प्रसन्न झाले. काननबालेसारखी वाटली की नाही? परवा आमचा गजाननसुद्धा असाच फसला. त्याला कोण वाटलीस गं? इश्श, वहिदा रेहमान. चेहऱ्याखालच्या तीन वळवट्यांसकट बाईमाणूस जितके मुरकू शकेल तितके मुरकून अगं बोलल्या. माझ्याआधी त्या घरात गजानन नावाचा महाचतुर पुरुष येऊन गेला होता हे माझ्या ध्यानात आले. म्हणजे? ह्या काननबालेचा फोटो नाही? मी अतिआश्चर्याचा अभिनय केला. अहो हिचा आहे. लग्नापूर्वी शी लुक्ड सो.
लुकडी हे मी मनात म्हणालो. अहो मनातच म्हणत मरायचे. शी लुक्ड बरं का, exactly like Kananbala or Durga Khote. या दोन माऊल्या दोघीही बायका असण्यापलीकडे काय साम्य अहोंना वाटले तेच जाणे. बरं आता हा ओळखा. अंदाजे दोन वर्षाच्या आणि त्या कार्ट्याच्या उगीच कानफडीत मारावेसे वाटेल असल्या चेहऱ्याच्या मुलाचा फोटो. अहोंनी डोळ्यापुढे धरला. एवढं कळत नाही का आम्हाला? हा तुमचा. मी म्हणालो. व्वा, बरोबर ओळखलंत. मी दोन वर्षाचा होतो तेव्हा. काही फरक नाही पडलाय तुमच्यात. मी माफक सूड काढला. हा माझ्या मुंजीतला. स्वतःच्या मुंजीतल्या फोटोपासून ते मुलाच्या मुंजीतल्या फोटोपर्यंतची ती छापील प्रगती पाहता पाहता त्या गृहस्थाने माझ्या आयुष्यातले दोन तास कुरतडले. तो पोहतानाचा फोटो मात्र माझ्या सुदैवाने सापडला नाही. पुन्हा पाहीन केव्हातरी म्हणून मी सटकलो. आजवर पुन्हा त्या घराचा उंबरठा चढलो नाही. ह्या शत्रूंना निष्पात कसा करावा ते अजूनही मला नीट कळलेले नाही. काही काही उपाय करून पाहात असतो. परवाच अशाच एका फॅमिली अल्बमवाल्याला शत्रूला पोत्यातून मांजर सोडून यावे तसा ब्राह्मणासभेत अश्लील वाङ्मयातील उद्बोधक उदाहरणे या विषयावर व्याख्यान आहे असे सांगून भारतीय चलनफुगवटावाल्या व्याख्यानापुढे बसवून मागल्यामागे पळ काढला. पण अशी संधी क्वचित मिळते. कारण शत्रुपक्षाची गनिमी हल्ले केव्हा येतील हे सांगणे अवघड. ज्या घरातल्या सुपुत्र सुकन्यांना किंवा खुद्द मंडळींना गाणे किंवा नाचबीच शिकवला जातो ती घरे मी कटाक्षाने टाळतो. बालकलावंतांचे आईबाप ही तर माझ्या शत्रुपक्षातली प्रबळ तुकडी आहे. या अर्भकांशी माझे वैर नाही. त्यांच्या आईबापांच्या गैरहजेरीत मी होऊन त्यांची गाणी ऐकतो. नाच पाहीन. पण बेबीचे मास्तर तर म्हणतात की लता मंगेशकरपेक्षा हिचा आवाज दसपट गोड आहे. हे सुरू झाले की आपले कान स्विच ऑफ करायची देवाने सोय करायला हवी होती असे वाटायला लागते. बेबीचे मास्तर बिचारे घरोघरच्या बेब्यांना लता मंगेशकरांच्या दसपट म्हणत असतात. पोटासाठी बोलावे लागते माणसाला, पण आईबापांना कशाला बोलावे लागते? उंदराने कोट कुरतडला तर रफू करता येतो, पण शांत चित्ताने इडली खाता यावी अशी सुरेख सकाळ कुरतडली गेल्यावर ती कोण रफू करणार? अशा कुरतडल्या गेलेल्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी ह्या आठवल्या की माझा गळा दाटून येतो. रस्त्यातली गर्दी अंगावर पांघरून मी चालत असतो. सोन्या बालगणकराने माटुंग्याला नवा मद्रासी शोधून काढलाय. त्याच्याकडे सकाळी आठाच्या आधी मिळणाऱ्या इडलीला त्रिभुवनात तोड नाही. सोन्या बिचारा तिथे माझ्यासाठी टोपी ठेवून खुर्ची धरून बसतो. तेवढ्यात पाठीत थाप बसते. वा, किती दिवसांनी भेटलात. कोणाला किती दिवसांनी भेटलो म्हणून वळून पाहण्यापूर्वीच त्याने सुरुवातही केलेली असते. ह्या खेपेला महाबळेश्वरच्या जंगलात दोन पँथर्स टिपले राव. द्या टाळी. म्हणजे काय झालं? गनिमाने कब्जा घेतलेला असतो आणि माझ्या आयुष्यातली आणखी एक सकाळ उभी आडवी कुरतडली जात असते. शत्रुपक्ष विजयी मुद्रेने जातो.
त्यावेळी इडलीची वेळ निघून गेलेली असते. आमच्या सगळ्या वेळा अशाच निघून जातात. ह्याला एकच उपाय म्हणजे स्वतः शिकारीला जाणे, घर बांधणे, काश्मीरला किंवा निदान वसईला तरी जाऊन यथेच्छ फोटो काढून आणून सावजे पकडून त्यांना पिडणे. शक्य नाही. देवाने या जगात दोन प्रकारचे प्राणी जन्माला घातले आहेत. छळणारे आणि छळ सोसणारे. आमचा वर्ग दुसरा. सशाला किंवा सशीला काय वाटत नसेल की वाघाला चक्क सांगावे, हे पहा वाघ, उगीच रात्री डरकाळ्या कशाला फोडता? आमची झोपमोड होते. काय आवाज लावायचा तो दिवसा लावा. रात्र पडा की गुहेत गपचूप. नक्की वाटत असेल. पण तो नाही सांगू शकत कारण देवाने त्याला सशाचे काळीज देऊन पाठवले आहे. ससा वाघावर टाफरता ससा वाघावर टाफरता तर दुनिया बदलली असती. देवाकडे सशांच्या काळजांचा स्टॉक वाढला की काय तोच जाणे. नाहीतर आमच्या देहात त्याने हे काळीज फिट कशाला केले असते? तात्पर्य, सोन्या वालगणकराच्या भाषेत बोलायचे म्हणजे आपण लेको असेच मरायचे. मिसळ थंड होतेय बघ. मी माझ्या यातना मिसळीशी लावून गिळून टाकतो आणि शत्रुपक्षाचा जोर वाढतच राहतो. चला तर मग इथेच थांबवते मी आजची गोष्ट आणि पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.